आज महाराष्ट्रभर रस्ता रोको असतील किंवा उपोषणाला आज पंढरपूर असेल, अनेक ठिकाणी लोक बसलेले आहेत. की जसं एक गेंदाडे गे-, गेंड्याचं कातडं असतं, त्याला कितीही टोचलं किंवा काही केलं तर काही फरक पडत नाही, तसं या शासनाला काही त्याच्यातून फरक पडत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या आता विधानसभा जवळ आल्या, जे आमदार असतील जे आपल्याला मतं मागतात आणि मतं घेऊन आपल्याला फक्त पाच आश्वासन देतात की आम्ही तुमच्या आरक्षणासाठी झटू. जसं दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसने आपल्याला सांगितलं होतं की तुमच्या आरक्षणाचा पहिला प्रश्न आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये मार्गी लावू, पण ते कुठेही नाही. हे सगळे राजकीय लोक खोटं बोलतात. त्याच्यामुळे आपण जे आप-, प्रतिनिधी असतील की आज गेवराई तालुक्यातले आपल्या आमदारांनी ओपन समाजासाठी राजीनामा दिला, पण धनगर समाजासाठी कुठं काही निर्णय घेतलेला दिसला नाही. तर त्यासाठी आपण इथून पुढं आपल्या लोकांना कसं सत्तेत पाठवता येईल हा विचार केला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आपल्या समाजाची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आपण समाजाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. भले आपले तुटके मुटके का होईना, पण ज्यावेळेस जानकर साहेब सांगतात की बुवा ज्यावेळेस आपला वाढप्या असतो त्यावेळेस कुठंतरी आपला विचार केला जाईल, पण जर आपला वाढप्या नसेल तर आपला कुठंही विचार होणार नाही. आ, दुर्दैवाची गोष्ट आहे, अनेक पश्चिम महाराष्ट्रात गेले तर खूप मोठा समाज आहे, पण तो एक प्रस्थापित घराण्याच्या मागेच फक्त फिरत राहतो. कुणाला आज प्रत्येकाला वाटतं की शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्मावत, पण प्रत्येकाने जर विचार केला आणि आज गेवराई तालुक्यात अशी परिस्थिती आहे की जर सगळा ओबीसी समाज एकत्र आला तर आमदार हा ओबीसीचा होऊ शकतो, अनेक जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतात. तर अशा ठिकाणी जर आपण जर विचार नाही केला तर आपल्याला मरेपर्यंतही एस टीचं आरक्षण भेटणार नाही. जसं आपलं आज आपण समजलं जातं की मरा-, मराठा समाज हा आपला मोठा भाऊ आहे, त्यांनी जशी एकी केली तसं तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी एकी या, कुणाच्या विरोधात जायची गरज नाही. आपण स्वतःच्या हक्काचं एस टी आरक्षण घेतलं तर आपले जसे प्रत्येक जण म्हणतं माझ्या लेकरा बाळासाठी, आपल्याला बी लेकरा बाळ आहेत, आपल्या लेकरा बाळासाठी आपण झटलं पाहिजे. पुढची पिढी येणारी तुम